नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज गट ब संयुक्त पूर्व परीक्षा पेपर क्रमांक 1 मराठी व इंग्रजी चा जो पेपर झाला आहे त्याचे आपण संभाव्य आन्सर की बघणार आहोत. सुरुवातीला आपण मराठी व्याकरण या संदर्भात प्रश्न बघणार आहोत. थोडेसे प्रश्न अंतिम उत्तर तालिकेत बदलू शकतात. तर चला तर आपण लवकर प्रश्नांची उत्तरं बघूयात. हा सेट क्रमांक ड आहे. आपापल्या संचाप्रमाणे उत्तरं बघून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आवश्यक वाटल्यास सेटिंगमध्ये जाऊन व्हिडिओची क्लिअरिटी वाढवून घ्यायची आहे आणि त्यानंतर व्हिडिओ बघायचा आहे. प्रश्न क्रमांक 1 बघा, शेतात बांधलेली पडवी या शब्दसमूहाबद्दल योग्य तो पर्याय निवडायचा आहे. याचं उत्तर क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4 पागा. प्रश्न क्रमांक 2 बघा, खालीलपैकी तद्भव शब्दांचा गट ओळखायचा होता. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ब व ड बरोबर. तद्भव आणि तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसे तसे आलेले आणि तद्भव म्हणजे थोडासा बदल करून आलेले, म्हणजे कर्णपासून कान, चक्रपासून चाक अशा प्रकारचे, असे गृहपासून घर, असं पदपासून पाय, ग्रामपासून गाव असे शब्द असतात. प्रश्न क्रमांक 3 बघा, याचं हलापष्टा सहन करण्याचा गुण याचा शब्दसमूहासाठी योग्य शब्द आहे तितिक्षा. पर्याय क्रमांक 4 बघा, अयोग्य जोडी ओळखायची होती या ठिकाणी आपल्याला. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4मध्ये विरुद्धार्थी अयोग्य शब्दजोडी ओळखायची होती. यामध्ये बघा पर्याय क्रमांक 3 हा जास्तीत जास्त बरोबर वाटतो. प्रश्न क्रमांक 5 बघा, खालीलपैकी कोणत्या गटातील शब्द तत्सम आहे? तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसे आले तसे. याचं उत्तर बघा पर्याय क्रमांक 2. आता उतारा वाचून प्रश्नांचे उत्तर द्यायचे होते बघा. स्वातंत्र्यपूर्व काळात महाराष्ट्रात राष्ट्रवादी विचारप्रवाह किती होते? आता जर शब्दशः जर याच्यात बघितलं तर पॅराग्राफमध्ये बघा, इथं आपण दोन भिन्न रूपे परिचयाची होती असं म्हणतो, पण यानंतर आगरकरांचा राष्ट्रवादी विचारसरणी हा दोहनहून तत्वता खासच निराळा होता. असं जर बारकाईने जर विचारात घेतलं तर 3 देखील याचं उत्तर राहू शकतं. 2 आणि 3 म्हणजे ब किंवा बी किंवा सी बरोबर, म्हणजे 2 किंवा 3 हे याचं उत्तर असू शकतं. थोडंसं संदिग्ध आहे. सातवा प्रश्न बघा, वास्तवलक्षी विवेकनिष्ठ व्यक्तिवाद हे कोणाच्या राष्ट्रविषयक विचारांचे प्राणतत्व होते? हे कोणाचं होतं? आगरकरांचं होते. पर्याय क्रमांक 2. आगरकरांसमोर कोणता जागतिक आदर्श होता? तर आगरकरांसमोर उदारमतवादाचा जागतिक आदर्श होता बघा. आगरकरांच्या विचारांचा मध्यबिंदू कोणता होता? केवळ माणूस, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. आगरकरांना कोणती उपाधी देणे समर्थक ठरेल? या ठिकाणी समाज सुधारणेचा बुद्धिवादी समाजसुधारक हे पण वाटते, पण जर पर्यायाचा सॉरी पॅराग्राफचा विचार केला तर त्यामध्ये समाज सुधारणेचा कुठलाही उल्लेख आलेला नाही. त्यामुळे वास्तवलक्षी नेता हे जास्तीत जास्त बरोबर वाटते. त्यानंतर बुद्धिवादी समाजसुधारक हे सुद्धा उत्तर राहू शकतं. आता पर्याय क्रमांक 11 बघा, याच्यामध्ये अवकृपा, अवगणना, अवगणना, अवगत, अवगुण यामध्ये अव हा उपसर्ग कोणत्या भाषेतून आला आहे हे विचारलं होतं. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संस्कृत. च्यवनप्राश म्हणजे साक्षात बलच, म्हणजे 12व्याचं उत्तर बघा प्रश्न क्रमांक 3 लक्षण लक्षणा. प्रश्न क्रमांक 13 बघा, शब्द उच्चारताच विशिष्ट आकृती वा वस्तू आपल्या मनचक्षू पुढे येते, त्याला काय म्हणतात? अभिधा, म्हणजे पर्याय क्रमांक अ बरोबर. 14वा प्रश्न बघा, 14व्या प्रश्नाचं उत्तर बघायचं आहे आपल्याला. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, उपहारगृह, कोट्यवधी, माहात्म्य, अलंकारिक. शत्रूंची सैन्ये समोरासमोर तळ ठोकून होती. समोरासमोर हा काय आहे? पूर्णाभ्यस्त शब्द आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे बघा. एकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते. 16चं पर्याय क्रमांक 3 आहे बघा. 17 बघा, 17चा अर्धविराम कशासाठी येतो? अर्धविराम दोन छोटी वाक्य जोडण्यासाठी येतो. स्वल्पविराम कशासाठी येतो? एकाच जातीचे अनेक शब्द वापरल्यास येतो. अपूर्ण विराम कधी येतो? वाक्याच्या शेवटी तपशील देण्या याच्याप्रमाणे पर्याय क्रमांक 1 बरोबर येतो. 18व्याचं बघा, भावप्रयोगाचे तिन्ही ही दिली होती, त्यापैकी भावप्रयोगात क्रियापदाचे रूप तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. भावप्रयोगात कर्ता तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो. हे दोन वाक्य बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3. आता 19वा प्रश्न बघा, ज्याच्यात जोड्या लावायला सांगितल्या होत्या, याच्यात पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. ऱ्हस्व स्वर म्हणजे स्वरांचा उच्चार करण्यास कमी वेळ.
संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन बनलेले स्वर. अशा प्रकारे बघून घ्या तुम्ही प्रश्नपत्रिकेत. अग, अरे, अहो, ए ही कोणत्या प्रकारची केवल प्रयोगी अव्यय आहेत? हे काय आहेत? संबोधनदर्शक, म्हणजे एखाद्याला आपण हाक मारण्यासाठी वापरतो. म्हण पूर्ण करा. घर सारव तर म्हणते कोनाडे किती, हे त्याचं योग्य उत्तर राहील बघा 21व्या प्रश्नाचं. उचलले जीभ लावले टाळाल्या या म्हणीचा अर्थ काय? विचार न करता बोलणे. वाक्य पूर्ण करा. ज्याचं करायला जावं भलं तो म्हणतो माझंच खरं. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे बघा. दिव्याखाली अंधार या म्हणीचा अर्थ आहे मोठ्या माणसाच्या ठिकाणी दोष हे असतातच, म्हणजे फक्त पर्याय क्रमांक 2 फक्त ब बरोबर. 500 रुपये ही काही लहान रक्कम नव्हे या वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर कसे करायचे? बघा बरं, पर्याय क्रमांक 2 500 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. सुदेशची टवाळी करणे रमेश कधी बंद करेल? यासाठी योग्य वाक्प्रचार शोधायचा होता आपल्याला. तर खोड काढणे ही त्याच्यात सर्वात जवळ जाते बघा. टोपी उडवणे हे सुद्धा थोडंफार त्याच्याशी जवळ जाणार आहे, पण खोड काढणे हे एकदम समर्पक बसते. 27व्या प्रश्नाचं उत्तर बघा. जीव मुठीत धरणे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे बघा. 28वा प्रश्न बघा. समानार्थी शब्द त्याच्यातील वाक्प्रचाराच्या समानार्थी वाक्प्रचारांच्या चुकीच्या जोड्या ओळखायच्या होत्या बघा. तर या ठिकाणी चुकीच्या जोड्या ओळखायला सांगितल्या, परंतु या ब, क व ड हे 3 पर्याय आहेत. या वाक्प्रचाराच्या जोड्या बरोबर वाटत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर राहील. संघाला आलेल्या अपयशाचा सारा दोष नियामक मंडळाने कर्णधाराला दिला. तर या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे, त्याचं उत्तर आहे खापर फोडणे. माहिती असूनही काहीच माहिती नाही असे दाखवणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. कानावर हात ठेवणे. प्रश्न क्रमांक 31 बघा. उपसर्ग साधित शब्दांचे अचूक पर्याय ओळखायचे होते. अतिशय, आकर्षक, नास्तिक, प्रताप, अनुरूप, उद्देश, उपयोग, अपराध, नियुक्त, दुर्जन असे हे शब्द होते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर आहेत.
लाडी गोडी ओळख देख हे अभ्यस्त शब्दांचे कोणता प्रकार आहे ते ओळखायचं होतं बघा. हा अंशाभ्यस्त आहे म्हणजे पर्याय क्रमांक ब, म्हणजे पर्याय क्रमांक 2 फक्त ब बरोबर. 33वा प्रश्न बघा, गुण शब्दाचे विविध अर्थ वापरून बनवलेले अचूक वाक्य ओळखायचं आहे. तर याचा आहे पर्याय क्रमांक 3 ABC बरोबर ड चूक. देवालय, देवालय शब्द बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सजातीय संधी. य हा तालव्य वर्ण आहे. माझ्याने हे काम होणार नाही हे काय शक्य कर्मणी. हत किती बेचव आंबा आहे हे उद्गारार्थी नकारार्थी आहे. तो मिश्र वाक्य ओळखायचं. तो गावाला गेला हे काय आहे बघा, केवल वाक्य. मी परमेश्वराला वंदन करतो केवल वाक्य आहे. जो मुलगा अभ्यास करणार नाही तो पास होणार नाही हे काय आहे मिश्र वाक्य आहे. सूर्य बराच वर आलाय पण तो ढगांनी व्यापला हे काय आहे संयुक्त वाक्य आहे. म्हणजे सी बरोबर म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. 39वा प्रश्न बघा, पाऊस पडला असता तर पिके चांगली आली असती हे काय आहे संकेतार्थी वाक्य, पर्याय क्रमांक 4. 40वा प्रश्न बघा, बोलणाऱ्याची मातीसुद्धा विकली जाते पण न बोलणाऱ्याचे सोनेही पडून राहते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संयुक्त वाक्य. पुढीलपैकी कोणते वाक्य केवल वाक्य नाही? वारा आला हे केवल वाक्य आहे. रामभाऊंच्या कोंदाने काल कागद बाजारातून हिरवे कागद आणले हे पण केवल वाक्य आहे. कन कमल शेटजींनी घरावर काल दरोडा पडला. कनकमल शेटजींच्या घरावर काल दरोडा पडला. हे पुस्तक फाटकेच होते हे मला आता आठवले हे काय आहे केवळ वाक्य नाही आहे. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. मी एकही पत्र तुम्हाला अलीकडे लिहिले नाही या वाक्यातील कर्म विधेयपूर्वक विधेय विस्तार हे कोणते लिहायचं. आता याच्यात बघा, पहिल्यांदा कर्म ओळखायचं आहे. तर या ठिकाणी कर्म काय आहे पत्र. पत्र जर बघितलं तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर येते. संजनाला आईची आठवण येते तिचा कंठ दाटून येतो हे दोन केवळ वाक्यांचे मिश्र वाक्यात रूपांतर करायचे. बघा या ठिकाणी व ने जोडलं म्हणजे संयुक्त वाक्य आहे. इथं आणीने जोडलं आहे त्यामुळे संयुक्त वाक्य आहे. इथं आल्यामुळे म्हणजे हे केवळ वाक्य होतं आहे. हे मिश्र वाक्य म्हणजे संजनाला आईची आठवण येते तेव्हा तिचा कंठ दाटून येतो. हा आंबा चांगला निघाला या वाक्यातील पूरक शब्द कोणता आहे? चांगला हा शब्द म्हणजे पर्याय क्रमांक 3. चित्रपटातील नायकाप्रमाणे दिसण्यासाठी शरीराला न झेपणारा अतिव्यायाम केल्याने समीरला खूपच दुखापत झाली या अर्थाची योग्य म्हण ओळखायची आहे. याचं उत्तर आहे अति तेथे माती. सुरेश गीत गातो या वाक्याचे रीती काळात अचूक रूपांतर असलेले वाक्य कोणते? तर 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सी व डी बरोबर अ व ब चूक.
47वा प्रश्न बघा. 47व्या प्रश्नांच्या शब्दयोगी अव्ययांच्या जोड्या ओळखायच्या होत्या बघा. करणवाचक, हेतुवाचक, दिक्वाचक, कैवल्यवाचक हे सगळे जोड्या चुकलेल्या आहेत, सर्व पर्याय चूक आहेत बघा. कळत न कळत, येऊन जाऊन ही क्रियाविशेषणे कोणत्या प्रकारातील आहे? तर आपण याचं उत्तर धातुसाधित क्रियाविशेषण ही लिहिणार आहोत. यामागं बघा, कळणे न हा धातू आहे, जाणे येणे, जाणे हा धातू आहे, येणे ये हा धातू आहे, जा हा धातू आहे. लागी हा कोणत्या शब्दयोगी अव्यय आहे ते ओळखायचं होतं. तर लागी हा दिक्वाचक आहे. वकिली, सौंदर्य, दास्य, गारवा हे काय आहे? भाववाचक नामे आहे. या ठिकाणी आपण हे संभाव्य उत्तर तालिका दिलेली आहे. काही प्रश्नांमध्ये जर आपल्याला काही बदल वाटला तर आपण नक्कीच कमेंटमध्ये टाका, आपण त्यावरती विचार करून पुन्हा एकदा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. याचप्रमाणे थोड्याच वेळात आपण इंग्रजी या विषयाच्या प्रश्नांची सुद्धा संभाव्य उत्तरं देणार आहोत. या व्हिडिओचा पार्ट 2 सुद्धा आपण बघा. त्याचप्रमाणे आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.